नमस्कार, मी पुष्पताई टिळेकर. तुम्हाला आहे ना फुगडीवरील गाणी जुनी परंपरेतली नागपंचमीची म्हणून दाखवणार आहे. ती तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर. धन्यवाद. आटागान पटागान भैरोबाचं रान, भैरोबाचं रान, 32 पिपळाला एकच पान. आटागान पटागान पंढरपूरचं रान, पंढरपूरचं रान, माझा पांडुरंग सोन्याची खान. खिडकीतून निघ माडीतून कोण बाई बघतो, बंधू माझा सावकर चंद्र डुलतो. भांडू नका तंडू नका सांगते तुम्हाला, पदरचे पैसे देते झेंडू फुलाला. फुगडी खेळू दंदान रुपये वाजते कान कान, बाबळीची साल माझ्या कंबरपट्याला, मेहंदीचं झाड माझी पाची वटला. उभी होते मळ्यात नदार गेली तळ्यात, हजाराची घंटी माझ्या बंधूच्या गळ्यात, तुळशीची माळ माझ्या मेवण्याच्या गळ्यात. आगल्या मागल्या दारी करवंदीची जाळी, करवंदीची जाळी, करवंदीच्या जाळीला हा लावली कोणी, पाटलाच्या सुनाला बोलावली कोणी. पाटलाची सून चरबट ग चरबट ग, कमरं बांधले तराट ग. आता फेस बाय फेस साबणाचा फेस, शाळेतल्या मुलींचं कानाव केस. चांदीच्या ताटात बुंदीचे लाडू, बुंदीचे लाडू, आपण दोघी मैत्रिणी सोमवार सोडू.